अजित पवारांना माढ्यात श्रद्धांजली, माढेकर शोकसागरात बुडाले. माढ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात विमान अपघातात मृत्यू झाल्याने उपमुख्यमंत्री अजित पवारांना माढ्यात सर्वपक्षीय नेते मंडळींच्या आणि शहरवासियांच्या उपस्थितीत श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी आमदार धनाजीराव साठे, नगराध्यक्षा ॲडव्होकेट मीनल साठे, भाजपा नेते शिवाजीराव सावंत, दादासाहेब साठे, पृथ्वीराज सावंत यांच्यासह सर्वपक्षीय नेते मंडळी उपस्थित होते.
झाली आणि महाराष्ट्रावरती मोठं संकट किंवा मोठी हानी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा विमान अपघातामध्ये ते आणि त्यांच्यासह असणारे सहप्रवासी पाच सहा काही लोक असतील ते सर्वांचा विमान अपघात झाला आणि त्या दुर्दैवी विमान अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. अजितदादांच्या जाण्यामुळं महाराष्ट्र महाराष्ट्राचं कधीही भरून न येणारं नुकसान झालेलं असेल त्यांचं म्हणजे या परिस्थितीमध्ये अजितदादांचं महाराष्ट्रासाठी असणं किती आवश्यक होतं आणि अशा परिस्थितीमध्ये दादा आपल्याला सोडून गेलेले ही एक स्पष्ट वक्ता, सर्वांच्यावरती प्रेम करणारा वक्ता आणि राजकारणामध्ये त्यांच्याकडे जर पाहिलं तर त्या वेळेच्या बाबतीत पर्टिक्युलर असणारा माणूस, म्हणजे कितीही गडबड असली तरी सुद्धा सकाळी सहा वाजता आपल्या ऑफिसमध्ये अपॉइंटमेंट अर्ज भरायला किंवा नंतर आपल्या कार्यकर्त्यांना देणारा असा थोर नेता, राजकारणामध्ये असे दुर्मिळ माणसं असतात की जे शब्द पाळतात आणि शब्दाप्रमाणे वागतात, अशा प्रकारचे असणारे.